भूषण गोपाल सोनार, राहणार गोरगावले बुद्रुक, तालुका चोपडा. मी येथील एक सामान्य शेतकरी. आजकाल आमचे केळीचे कटिंग सुरू असताना आम्हाला रस्ते व्यवस्थित नाही आहेत आमच्याकडे. की रस्त्यावर रेती टाकायला गेलं तर परमिट मागतात. तर नंतरची एक गोष्ट, अजून शेतीमालाला भाव मिळत नाही आहे आणि अजून वाहतुकीच्या रस्त्यांवर एवढं आम्हाला हा खर्च परवडत नाही आहे. भावाचं बघायला गेलं तर 1350-1200च्या भावामध्ये गाड्या कापल्या जात आहेत आणि नवीन फ्रेश माल आमचे कांद्याबागाचे माल सुरू झाले आहेत.
13.5.
आता तरी आम्हाला अशी मागणी आहे की आमच्या निदान रस्त्यांना तरी काहीतरी तुम्ही हे तरतूद केली पाहिजे. रस्ते आम्हाला व्यवस्थित करून द्या आणि आमच्या शेतीमालाला तरी भाव हमीभावप्रमाणे तरी 2000प्रमाणे तरी आमची केळी कटिंगला गेली पाहिजे, की आमची आमची मेहनत खूप चांगली होते. सध्या आमच्या परिसरामध्ये शेतकरी खूप चांगल्या प्रकारे केळी पिकवत आहेत आणि त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, अशीच आमची एक मागणी बस. धन्यवाद.
केळी काढणी चालू आहे. आता केळीला काय भावचा आहे आणि शेतकऱ्याला तो भाव परवडतो आहे का?
शेतातून केळी ट्रॅक्टरवर वाहत आहे. केळीचा भाव 1350 प्रमाणे दिलेला आहे बुवा. केळीला तसं खर्चमानाने परवडत नाही.
परवडत नाही. आता श्रावण महिना आहे आणि लोकांना केळीची जी मागणी आहे ती जास्त प्रमाणात असते आहे.
केळीची मागणी जास्त असल्यावर बी व्यापारी लोक शेतकऱ्यांच्या मुंड्या मोडत आहे.
मोडत आहे. मग काय भाव मिळाला म्हणजे शेतकऱ्याला परवडेल?
2000चा भाव जर मिळाला 1700-1800 तरी बी शेतकऱ्याला परवडेल.
परवडते. म्हणजे आपला खर्च भरपूर लागत असतो
खर्च 100 रुपये झाडाला खर्च आहे, 100
काढणीपर्यंत.
काढणीपर्यंत.
आणि ज्यावेळेस काढणीला आल्यानंतर मग भाव नसतो.
भाव नसतो.
अच्छा.